आजचा दिनविशेष. घटना, जन्म, मृत्यू. 7 मे आजची घटना. 7 मे 1849 जॉन इलियट ड्रिंकवॉटर बेथून यांची कलकत्ता फिमेल स्कूल सुरू केली. 7 मे 1907 मुंबई विजेवर चालणारे ट्रम सुरू झाले. 7 मे 1946 सोनी ह्या कंपनीची स्थापना झाली. 7 मे 1955 एअर इंडियाची मुंबई टोकियो विमानसेवा सुरू झाली. 7 मे 1976 होंडा ॲकॉर्ड या गाडी प्रकाशित करण्यात आली. 7 मे 1990 लता मंगेशकर यांना दादासाहेब फाळके पुरस्कार प्रदान करण्यात आला. 7 मे 1992 एंडेव्हर हे अंतराळयान आपल्या पहिल्या मोहिमेवर निघाले. 7 मे 1998 मर्सिडीज बेंज कंपनीने क्रिस्लर ही कंपनी 40 अब्ज अमेरिकन डॉलरमध्ये विकत घेतली. ही इतिहासातली सर्वात मोठी औद्योगिक विलिनीकरण आहे. 7 मे 2000 व्लादिमीर पुतीन रशियाचे राष्ट्राध्यक्ष बनले. 7 मे 2000 कोची येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेत तिरुअनंतपुरमचा 9 वर्षाचा बुद्धिबळपटू अर्जुन विष्णुवर्धन याला भारतातील सर्वात लहान फिडे मास्टर. 7 मे 1861 पहिले भारतीय नोबेल पारितोषिक पुरस्कार विजेते रवींद्रनाथ ठाकूर तथा टागोर यांचा कलकत्ता येथे पिराली ब्राह्मण कुटुंबात जन्म, तर त्यांचा मृत्यू 7 ऑगस्ट 1941. 7 मे 1880 भारतरत्न पांडुरंग वामन काणे यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 18 एप्रिल 1942. 1892 क्रांतिकारक आणि युगोस्लाव्हियाचे पहिले राष्ट्राध्यक्ष जोसेफ टिटो यांचा जन्म. 7 मे 1909 पोलरॉइड कॉर्पोरेशनचे संस्थापक एडविन एच भूमी यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 1 मार्च 1991. 7 मे 1912 ज्ञानपीठ पारितोषिक विजेते गुजराती कथा कादंबरीकार पन्नालाल पटेल यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 6 एप्रिल 1989 अहमदाबाद येथे झाला, गुजरात. 7 मे 1923 मराठी नाट्य अभिनेते व दिग्दर्शक आत्माराम गोविंद भिडे यांचा आरोंदी येथे जन्म. 7 मे 1948 महेर घराण्याचे बासरीवादक नित्यानंद हळदीपूर यांचा जन्म.
7 मे 1924 भारतीय कार्यकर्ते अलायरी सीताराम राजू यांचे निधन. 7 मे 1991 लोककवी मनमोहन उर्फ गोपाल नरहर नातू यांचे पुणे येथे निधन. तर त्यांचा जन्म 11 नोव्हेंबर 1911. 7 मे 1994 ध्रुपद गायक उस्ताद नसीर जहिरुद्दीन डागर यांचे निधन. 7 मे 2001 लेखिका मालती बेडेकर उर्फ विभावती शिरूरकर यांचे निधन. तर त्यांचा जन्म 18 मार्च 1905. 7 मे 2001 गीतकार पद्मश्री पुरस्काराने सन्मानित प्रेम धवन यांचे निधन. तर त्यांचा जन्म 3 जून 1923, अंबाला, पंजाब. 7 मे 2002 मराठी अस्मितेचा व विचार स्वातंत्र्याचा बुलंद पुरस्कर्त्या, ज्येष्ठ लेखिका, तत्ववेत्त्या आणि निसर्गाच्या अभ्यासक दुर्गाबाई भागवत यांचे मुंबई येथे निधन. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. यूट्यूबला पाहत असाल तर Subscribe करायला विसरू नका.